जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात श्रमजीवी रस्त्यावर, मूलभूत अधिकारांची गळचेपी करण्याचा डाव, श्रमजीवीचा आरोप. ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, नगर, मावळमध्ये श्रमजीवीचे एकाच वेळी सर्व तहसील कार्यालयांसमोर आंदोलन. शहापूर तहसीलदार कार्यालयासमोर देखील काल केले श्रमजीवीने आंदोलन. पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्र सरकारने आणलेल्या जुलमी कायद्याच्या विधेयकाला विरोध करत श्रमजीवी संघटनेने आक्रमक भूमिका घेत सर्व तहसील कार्यालयांसमोर आंदोलन केले. त्याच अनुषंगाने शहापूर येथील शिवतीर्थ ते तहसीलदार कार्यालयासमोर श्रमजीवी संघटनेने भव्य मोर्चा काढला. तोंडाला काळी पट्टी बांधून आंदोलन करत श्रमजीवी संघटनेने ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, नगर, पुणे जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये आंदोलन करत महाराष्ट्र जनसूचना अधिनियम दोन हजार चोवीस या विधेयकाला जोरदार विरोध केला. सर्व तहसील कार्यालयांसमोर श्रमजीवी सैनिकांनी भर पावसात आंदोलन करत सरकारचा निषेध केला. महाराष्ट्र सरकारने पुन्हा एकदा नागरिकांचा मूलभूत अधिकार, संविधानाने दिलेले अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा डाव आखला आहे. महाराष्ट्र विशेष जनसूचना अधिनियम दोन हजार चोवीस या प्रास्ताविक कायद्याचे विधेयक सरकारने या अधिवेशनात मंजूर करून कायदा करण्याचा घाट घातला आहे. याबाबत श्रमजीवी संघटनेने तीव्र संताप व्यक्त करत हा संघटनांची गळचेपी व नागरिकांच्या मूलभूत अधिकारांना चिरडण्याचा प्रकार असल्याचे संघटनेने म्हटले आहे. लोकांचे स्वातंत्र्य हिरावून नोकरशाहीच्या हातात देण्याचा विचारही घातक असल्याचे श्रमजीवी संघटनेने आज सर्वत्र आंदोलन करत आपला निषेध नोंदवला. पाच वर्षापूर्वी अशाच प्रकारचे अंतर्गत सुरक्षा कायदा विधेयक आणून सरकारने नागरिकांच्या मूलभूत अधिकारावर गदा आणण्याचे काम केले होते. त्यावेळीही महाराष्ट्रात सर्वप्रथम श्रमजीवी संघटनेने याबाबत आवाज उठवून हे विधेयक सरकारला मागे घ्यायला भाग पाडले होते. आता पुन्हा या विशेष जनसूचना विधेयकामुळे श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. राज्यात जवळपास सहा कोटी जनतेला सरकार मोफत धान्य देत आहे. म्हणजेच या स्वातंत्र्याच्या अठ्याहत्तरव्या वर्षात आणि संविधानाच्या पंच्याहत्तरव्या वर्षीसुद्धा राज्यातल्या सहा कोटी लोकांचा भुकेचा प्रश्न सरकार सोडू शकलेला नाही. मग लोकांच्या भुकेच्या प्रश्नांवर संघटित होऊन आंदोलन करायचे की नाही, असा सवाल त्यांनी केला. संघटना करण्याचे स्वातंत्र्य सरकार हिरावून घेत असेल तर ते संघटना कदापि सहन करणार नाही, असे सांगत संघटनेने प्रत्येक तहसील समोर आंदोलन करत तोंडाला काळ्या पट्ट्या बांधत निषेध करून तहसीलदारांना निवेदन सादर केले. या विधेयकाचे रूपांतर कायद्यात होईल की नाही होणार हा पुढचा प्रश्न आहे. मात्र अशा पद्धतीने नोकरशाहीच्या हातात लोकांचे स्वातंत्र्य देणे हे घातक आहे, असे विधान रामभाऊ वारणा यांनी केले आहे.
नक्षलवाद, हिंसाचाराचा बंदोबस्त करण्यासाठी कोणते कायदे कमी पडले सरकारने जाहीरपणे सांगावे. तसेच डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये नवीन भारतीय न्याय संहिता संसदेने मंजूर केली, त्यामध्ये ह्या गुन्ह्याचा समावेश करण्यासाठी सरकारला कुणी अडवले होते असा प्रश्नही त्यांनी विचारला आहे. तर एक जुलैपासून देशभरात लागू झालेला नवा कायदा निष्प्रभावी आणि अपूर्ण आहे अशी कबुलीही या विधेयकाद्वारे दिली आहे. हे विधेयक जनतेचं स्वातंत्र्य हिरावून नोकरशाहीच्या हातात सोपवण्याचा केविलवाणा प्रकार असून याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो असे सांगत श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा यांनी या विधेयकाला विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरल्याचे सांगितले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर दिनेश कांबळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंदू वृत्तवाहिनी.
यांना फक्त खुर्चीचं मात चढलेला आहे आणि खुर्ची वाचवायची आहे म्हणून हा विधेयक त्यांनी आणलेला आहे. म्हणजे विधेयक आणलं, आम्ही संघटनेला विरोध करत नाही, संघटनेच्या विरोधात विधेयक काढलेला नाही असं त्यांचं म्हणणं. आम्ही नक्षलवादाच्या विरोधात विधेयक काढलेला आहे. माओवादी ज्या संघटना आहेत, ज्या तत्सम संघटना आहेत, त्यांच्यासारख्या असणाऱ्या विचाराच्या संघटना आहेत, त्या संघटनेला आळा घालावा म्हणून आम्ही हे विधेयक काढलेलं आहे. परंतु त्या विधेयकामध्ये असं कुठेही स्पष्ट म्हटलेलं नाही, जो बेकायदेशीर कृत्य करेल, समाजाला हानी पोहोचेल, म्हणजे बेकायदेशीर कृत्य काय तेही स्पष्ट नाही कुठलं. म्हणजे अधिकाऱ्याला वाटलं की संघटनेनं आता आंदोलन केलंय, कारण आपली संघटना रस्त्यावर उतरते, आपली संघटना अधिकाऱ्याला कोंडून ठेवते, आपली संघटना त्याला जाब विचारते. रात.